धनंजय मुंडेंच्या खळबळजनक आरोपावर संदीप क्षीरसागरांचा पलटवार, म्हणाले, त्यांच्यासारखा दीडशे दिवस पळून गेलो नाही. बीडच्या एका खासगी कोचिंग क्लासेसमध्ये नीटची तयारी करणाऱ्या एका सतरा वर्षीय मुलीची छेडछाड आणि लैंगिक छळ प्रकरणाने मोठी खळबळ उडाली. या प्रकरणात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आरोपी विजय पवार हा आमदार संदीप क्षीरसागर यांचा निकटवर्तीय आहे. त्यामुळे विजय पवारला आमदार क्षीरसागर यांनी बीडच्या शिवजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष केले. विजय पवार विरोधात गुन्हा दाखल झाला त्याच रात्री तो आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासोबत होता. पुढच्या दोन दिवसात पीडितेच्या वडिलांना वीस फोन करण्यात आले, असा थेट आरोप राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी केला. आता धनंजय मुंडे यांच्या आरोपावर संदीप क्षीरसागर यांनी प्रत्युत्तर दिलंय. संदीप क्षीरसागर यांनी म्हटलंय की त्यांची मागणी एस आय टीची आहे, त्याला मी सहमत आहे. जो प्रकार घडला तो चुकीचा घडला आहे. गुन्हा दाखल झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्या शिक्षकांना अटक झाली आहे. प्रशासनासोबत आम्ही चर्चा करत आहोत. पोलिसांनी C C T V footage ताब्यात घेतलेलं आहे. ते माझ्या जवळचे असले तरी ॲक्शन घ्यायला मागेपुढे बघू नका असं मी सांगितलं आहे. आणि या प्रकरणात गुन्हा दाखल करायला दहा दिवस लागले नाहीत. माझ्या जवळचे असले तरी पीडितेने तक्रार देताच गुन्हा दाखल झालेला आहे. मी काही त्यांच्यासारखे दीडशे दिवस पळून गेलेलो नाही. त्यांचे मंत्रिपद गेल्याने त्यांना दुःख आहे, ते या प्रकरणात बोलताय. तसे मस्साजोग प्रकरणी त्यांनी आक्रमक भूमिका घ्यायला हवी होती. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत, त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवायला हवा होता, असंही त्यांनी स्पष्टपणे केलेलं आहे.
मागणी जी आहे एस आय टीची, मी पण आहे त्याच्यामध्ये सहमत. सर्वप्रथम म्हणजे हा प्रकार जो काही झालाय हा चुकीचा घडलेला आहे. अं, दोन दिवसाआधी विजय पवार सर आणि त्यांचं ते कठोर म्हणून ह्याला अटक सुरू झाली आणि ज्या दिवशी ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना पोलिसांनी अटक केली. तपास पोलिसांकडून जे होतोय रोज त्या संदर्भात प्रशासनाशी मी चर्चा करतो आहे. आणि पवार सरचे जे काही कोचिंग क्लासेस आहेत किंवा त्यांचे कॉलेज आहेत ते सगळे सीसीटीव्हीच्या अंडरमध्ये आहेत. सगळे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. आम्ही फक्त प्रशासनाने बोलताना रोज विचारतो की तपास योग्य दिशेने आहे. मी त्यांना हेही बोललो एस पी साहेबांना, ते जरी माझ्या जवळचे जरी असले तर तुम्ही कारवाई करायला ऍक्शन घ्यायला मागे पुढे बघू नका.
परंतु तुमच्या कॉल रेकॉर्डची तपासणीची मागणी जी आहे ती अंजली दमानिया आणि त्यासोबतच धनंजय मुंडे यांच्याकडनं केली जाते, याला काय प्रत्युत्तर?
नाही, तपासलेच पाहिजे. मला पूर्णपणे सहमत आहे मी की माझ्या संदर्भ आणि मला असं वाटतं पोलीस ही तपासणी सुद्धा असते आणि या गुन्हा दाखल करायला त्याला ह्याला काही दहा दिवस लागले नाही गुन्हा दाखल करायला. म्हणजे मी जरी आमदार असलो ते माझ्या जवळचे असले तरी ज्या क्षणी पीडितांनी या संदर्भातली तक्रार एसपीला केली त्याच दिवशी त्याचा गुन्हा दाखल झाला. म्हणजे तुमच्यासारखे दीडशे दिवस मी गायब नव्हतो झालो कुठं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.